नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या घरामध्ये दिवाळीची तयारी झालेली आहे, साफसफाई झालेली आहे. आपण गोडधोड पदार्थ प्रत्येकाने घरामध्ये बनवलेले आहेत आणि आता आपण सर्वजण दिवाळीसाठी सज्ज झालेलो आहोत. सर्वांनी नवीन खरेदी केलेली आहे, कोणी घर खरेदी केले, कोणी गाडी खरेदी केलेली आहे, ज्याच्या ज्याच्या परिस्थितीनुसार कोणी कपडे खरेदी केलेले आहेत. घरामध्ये पूर्ण स्वच्छता करून आपण लक्ष्मीच्या आगमनासाठी सज्ज झालेलो आहोत. तर आता या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला खरेदी करत असतो. तर या खरेदीमध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे ते झाडूला. झाडू म्हणजे त्याला आमच्याकडे शिरई म्हणतात किंवा काही भागांमध्ये त्याला केरसुनी वगैरे वगैरे पण म्हणतात किंवा झाडणी देखील म्हणतात. तर या झाडणीला खूप महत्त्व आहे. आपण जरी घरामध्ये आता बघा मोठे झाडू असतात, महिलांना खाली वाकण्याचा कंटाळा येतो, काही जण डस्ट प्रूफ झाडू मागवतात, वापरत असलो तरी देखील दिवाळीला आपल्याला छोटी एक केरसुनी मिळते किंवा झाडणी मिळते, तिला सर्वात जास्त महत्त्व आहे. तर ती आपण ती घेऊन येणार आहोत. त्यानंतर आपल्याकडं लक्ष्मीची मूर्ती असते बघा, माता लक्ष्मीची मूर्ती असते मातीची, ती आपल्याला दिवाळीला घेऊन यायची आहे. आपल्याकडं जरी चांदीची मूर्ती असेल किंवा चांदीचं कॉईन असेल, आपण त्याची तर पूजा करणारच आहोत लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, परंतु माता लक्ष्मीच्या मातीच्या मूर्तीला खूप महत्त्व आहे, ती आपल्याला घेऊनच यायची आहे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती आणि झाडू आपण धनतेरसलाच करणार आहोत. त्याच पद्धतीने आपण जे बोळके आणत असतो बघा, त्याच्यामध्ये आपण असं धने वगैरे ठेवत असतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर ते देखील आपल्याला खूप महत्त्वाचे आहे, ते देखील लागणार आहेत. तर जरी आपण ही शिरई जी आहे किंवा ही जी झाडणी आहे ती जरी आपण धनतेरसलाच आणून ठेवली तरी पण ती आपण लगेच वापरत नसतो. त्या शिरईची आपण दिवाळीच्या दिवशी पूजा करत असतो लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आणि मग तिचा आपण नंतर वापर करत असतो. तर दिवाळीच्या दिवशी शिरईची पूजा करून झाल्यानंतर शिरईखाली आपल्याला कोणत्या दोन वस्तू ठेवायच्या आहेत त्याच आता आपण बघणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शिरईखाली आपल्याला एका लाल पोटलीमध्ये किंवा एखाद्या लाल रुमालामध्ये म्हणा, आपल्याला त्यामध्ये 4 काळे मिरे ठेवायचे आहेत, 2 लवंगा ठेवायच्या आहेत, 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. या सर्व वस्तूंचा आपण एक पोटली बनवायची आणि ती आपण शिरईखाली ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण जी लक्ष्मीपूजन करणार करून आपण ते व्यवस्थित शिराईच्या खाली ठेवणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या वेळेला आपण ते रात्रभर तसंच ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे करून जेव्हा आपण आपली पूजा उचलत असतो आदल्या दिवशीची, त्यावेळेस आपण ते 1 रुपयाचं जे नाणं आहे ते आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो आणि ज्या कापराच्या वड्या आहेत आपण त्या लगेच पेटवून घरामध्ये लावू शकतो त्या. आणि जे आपलं लवंग आहे किंवा जी लवंग आहे किंवा काळी मिरा आहेत ते आपण मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू शकतो. त्याला दिवाळीच्या दिवशीच माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या समोर 2 लवंगा आणि 2 इलायची असं ओपनच ठेवायचे आहे, त्या काही आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवण्याची गरज नाहीये. 2 लवंगा आणि 2 इलायची ठेवणार आहोत आपण. तर लवंगा आपल्याला घेताना फुलासहित घ्यायच्या आहेत, तर त्या 2 लवंगा आणि 2 इलायची आपण तिथं मूर्तीच्या समोरच ठेवणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी आपण त्या 2 लवंगा आणि 2 वेलची आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो, आपल्या कपाटामध्ये ठेवू शकतो. जिथं आपले खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात तिथं देखील आपण त्या लवंगा आणि इलायची ठेवू शकतो. वारंवार त्याला आपला हात लागला नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. माता लक्ष्मीचंच प्रतीक म्हणून आपण ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवलेलं आहे याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि किंवा जे आपण लवंगा ठेवलेल्या आहे त्या आपण आपल्या पर्समध्ये ठेवू शकतो किंवा आपल्या मिस्टरांच्या वॉलेटमध्ये पण ठेवू शकतो. फक्त त्याला वारंवार हात लागणार नाही याची आपण सर्वजण काळजी घेणार आहोत. तर या ज्या झाडूखाली आपण ज्या वस्तू ठेवणार आहोत किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर ज्या वस्तू ठेवणार आहोत तर ह्या खूप अतिशय अनंतपटीने आपल्याला फळ देणार आहेत. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आपल्याला यांचा खूप जास्त प्रमाणामध्ये वापर होणार आहे. तर सर्वांनी ही या ज्या सांगितलेल्या आहेत आपण उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर सर्वांनी हा उपाय करायचा आहे आणि दिवाळी सणाचा आनंद द्विगुणित करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.